प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी दीपाली कुलकर्णी देशमुख माझ्या Wings Of Physics या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण पीसीएम ग्रुपची जी सीईटी झालेली आहे, पहिला दिवस एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी जे प्रश्न आलेले आहेत तर ते सगळे बघणार आहोत. त्याने काय होणार आहे तर तुम्हाला कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात, यानंतर तुमची जेव्हा शिफ्ट येणार आहे तर त्याच्यासाठी तुम्हाला अभ्यासाला एक प्रॉपर डायरेक्शन मिळणार आहे. प्रश्न रिपीट पण झालेले आहेत. मी याच्या आधीचे बघा नऊ एप्रिलच्या प्रश्नांचा आणि अकरा एप्रिलच्या प्रश्नांचा व्हिडिओ केलेला आहे, तर त्याच्यामुळे त्यातले प्रश्न पण रिपीट झालेले आहेत आणि म्हणून तेच तेच प्रश्न परत परत येतात. म्हणून ह्या प्रश्नांवर जर फोकस केला आणि लकीली तुम्हाला ते पडले तर तुमचा वेळ वाचणार आहे, म्हणून आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर काळजीपूर्वक बघा आणि वेळ न घालवता आपण सुरू करूया. कोणते कोणते प्रश्न आले ते बघूया. आता हा पहिलाच प्रश्न जो आहे ना, हा नऊ एप्रिलच्या सीईटीला विचारलेला आहे आणि तोच एकोणीस एप्रिलच्याच सीईटीला पण विचारलेला आहे. त्यामुळं काळजीपूर्वक हे प्रश्न बघा. लकीली जर ते रिपीट झाले तर तुमचा खूप सारा फायदा होईल. मग काय प्रश्न आहे बघा. The mass of an object is measured as into bracket twenty eight plus minus zero point nought one gram and its volume is into bracket five plus minus zero point one bracket over centimeter cube. What is the percentage error in the density? Option A आहे one point twenty percent, B आहे two point zero four percent, C आहे zero point thirty five percent and D आहे zero point seventy one percent. मग आता बघा, नवीनच यावर्षी व्हेक्टर आणि एरर अनालिसिस हा भाग ऍड झालेला आहे. मग आधी आपण जेव्हा एरर काढतो, पर्सेंटेज एरर काढतो, तेव्हा आपण फॉर्म्युला लिहितो. डेन्सिटीचा फॉर्म्युला आहे मास अपॉन व्हॉल्यूम. मास तुम्हाला दिलंय twenty eight plus minus zero point nought one gram आणि व्हॉल्यूम दिलाय five plus minus zero point one centimeter cube. मग पैकी हे एम असतं आणि हे डेल्टा एम असतं, हे व्ही असतं आणि हे डेल्टा व्ही असतं. मग पर्सेंटेज एरर इन डेन्सिटी फॉर्म्युल्यामध्ये डिव्हिजन असू द्या नाही तर मल्टिप्लिकेशन असू द्या, एरर नेहमी ऍड होतो आणि म्हणून percentage error in the measurement of mass plus percentage error in measurement of volume. मग आता इथं आपण फॉर्म्युला लिहितो delta M by M into hundred आणि इथं delta V by V into hundred. मग आता डेल्टा एम आहे zero point nought one, M आहे ट्वेंटी एट इंटू हंड्रेड, त्याच्यानंतर zero point one divided by five by five into hundred. मग आता हे झाले बघा तुमचे वन बाय ट्वेंटी एट आणि हे झाले ten by five, ten by five that is two आणि one by twenty eight zero point nought four. Total झाले बघा two point zero four percent, की जो करेक्ट ऑप्शन बी आहे. समजलं का? मग आता जर समजा हेच सेम रिपीट झालं तर तुम्हाला सोडवायची गरज आहे का? डायरेक्ट उत्तर क्लिक करायचं, two point zero four percent. समजलं का? म्हणून प्रश्न करायचेत आपल्याला पीवाय क्यू.
प्रश्न असा आहे बघा, Light of wavelength four thousand angstrom unit is incident on a metal plate whose work function is two electron volt. What will be the maximum kinetic energy of the emitted photoelectrons? Option A, point five electron volt, B, one point one electron volt, C, one point five electron volt and D, two point zero electron volt. तर बघा कसं सोडवायचं ते. तर आपल्याला कायनेटिक एनर्जी काढायची आहे आणि कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला असतो एच म्यू मायनस फाय. आता हे वर्क फंक्शन असतं आणि लॅमडा वेवलेंथ दिल्यामुळे ह्या म्यूची किंमत फ्रिक्वेन्सीची किंमत टाकायची, व्हेलॉसिटी अपॉन वेवलेंथ. मग आता लक्षात ठेवायचं की एच सी ची जी व्हॅल्यू आहे ना ती अँगस्ट्रॉम युनिटमध्ये घ्यायची, twelve thousand four hundred angstrom unit. आणि ह्या ही लॅमडा तुम्हाला दिलेली आहे फोर थाउजंड अँगस्ट्रॉम युनिट. मग हा झिरो आणि हा झिरो कॅन्सल झाला आणि हे आले three point one electron volt. Work function तुम्हाला टू इलेक्ट्रॉन व्होल्ट दिलेले, three point one minus two म्हणजेच तुम्हाला मिळालं one point one electron volt, की जो करेक्ट ऑप्शन बी आहे. बघा कन्सेप्ट क्लिअर असेल तर किती कमी वेळात तुम्हाला हे सोडवता येतं. समजलं का? आता हा पुढचा प्रश्न बघा. Two point charges plus four microcoulomb and minus two microcoulomb are separated by a distance of point three meter in air. What is the magnitude of the electrostatic force between them? आता आपल्याला काय दिले तर दोन चार्जेस दिले, प्लस फोर मायक्रोकुलम आणि मायनस टू मायक्रोकुलम, किती अंतराने सेपरेट झालेत? पॉईंट थ्री मीटर अंतराने. फोर्स काढायचा आहे. मग according to Coulomb's law in electrostatics, force that is equal to K into Q one Q two divided by R square. मग के ची व्हॅल्यू काय टाकतो आपण? Nine into ten raise to nine. आणि क्यू वन टाकला बघा four into ten raise to minus six, Q two टाकला two into ten raise to minus six आणि पॉईंट थ्रीला लिहिलं three into ten raise to minus one आणि त्याचा स्क्वेअर. मग आता बघा इथं नाईन नाईन काय झाले? कॅन्सल झाले, फोर टू जा एट झाले, दहाच्या पॉवर सोडवल्या ती ten raise to minus one झाले, म्हणजे फोर्स किती काय झाला? पॉईंट एट न्यूटन झाला. एवढा सोपा इलेक्ट्रोस्टॅटिक्सवर प्रश्न पडलेला आहे. समजला का? पुढचा प्रश्न आहे बघा, जो इलेक्ट्रोस्टॅटिक्स चॅप्टरवर विचारलेला आहे. A charge of two microcoulomb is placed in an electric field of intensity four into ten raised to three Newton per coulomb. What is the force experienced by the charge? Option A, eight into ten raised to minus three Newton, B, eight into ten raised to minus six Newton, C, four into ten raised to minus three Newton and D, four into ten raised to minus six Newton. मग आता आपल्याला काय दिलेलं आहे तर अशी ही इलेक्ट्रिक फील्ड इंटेन्सिटी आहे, ज्याला आपण ई असं म्हणतो, तर ही इंटेन्सिटीची किंमत तुम्हाला दिली आहे four into ten raise to three newton per coulomb दिलेली आहे. आणि इथे हा जो चार्ज आहे ना, क्यू चार्ज, हा आहे two micro coulomb. Two micro coulomb म्हणजेच two into ten raise to minus six coulomb. आणि आपल्याला याच्यावर, ह्या चार्जवर किती फोर्स एक्सपिरियन्स झालाय ते विचारलेलं आहे. मग आपल्याला फॉर्म्युला काय माहिती आहे? ई बरोबर एफ बाय क्यू, आणि म्हणून एफ बरोबर क्यू इंटू ई. मग क्यू ची किंमत टाकली two into ten raise to minus six, E ची किंमत टाकली four into ten raise to three. मग फोर्स किती आला? Eight into ten raise to minus three. किती सोपं आहे बघा. म्हणून फॉर्म्युले नीट करा आणि कशाला काय म्हणायचं हे पण तुम्हाला कळलं पाहिजे. आणि करेक्ट ऑप्शन आलेला आहे ए आलेला आहे. समजलं का? आता हा जो प्रश्न आहे ना, तर हा अकरा एप्रिलला पण विचारलाय आणि एकोणीस एप्रिलला पण विचारलाय. What is the gravitational force between two five kilogram masses placed two meter apart? Take G that is equal to six point six seven into ten raise to minus eleven newton meter square per kilogram square. Option A दिलाय four point one seven into ten raise to minus ten newton, B दिलाय eight point thirty four into ten raise to minus ten newton, C दिलाय one point sixty seven into ten raise to minus ten newton आणि डी दिलाय two point fifty into ten raise to minus eleven newton. मग आता बघा, तुम्हाला दोन मासेस दिलेले आहेत, दोन्ही मास सेम आहे, फाईव्ह किलोग्राम. किती अंतराने सेपरेट झाले? टू मीटर. आणि आपल्याला त्याच्यातला ग्रॅव्हिटेशनल फोर्स काढायचा आहे. मग F that is equal to G M one M two divided by R square हा झाला फॉर्म्युला. आता जी ची किंमत तुम्हाला six point six seven into ten raise to minus eleven newton meter square per kilogram square घ्यायला लावली आणि हे फाईव्ह इंटू फाईव्ह आणि हे टू चा स्क्वेअर. आता इथे एक शॉर्टकट लक्षात ठेवा, सिक्स पॉईंट सिक्स सेव्हन त्याची किंमत ट्वेंटी बाय थ्री घ्यायची, त्याने काम सोपं होतं. मग आता बघा, twenty by three into ten raise to minus eleven, twenty five divided by four, या फोरने याला डिवाइड केलं म्हणजे हे झाले five, twenty five five into five one twenty five by three. Calculation सोपं झालं की नाही? आणि मग त्याचं उत्तर येतं forty one point seven into ten raise to minus eleven. पण ऑप्शन तुम्हाला काय दिलंय? असा नाही दिलेला. मग हे मायनस वन इथं मर्ज केले तर तुमचं आन्सर झालं four point one seven into ten raise to minus ten newton, की जो करेक्ट ऑप्शन ए आहे. समजलं का? तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकोणीस एप्रिल जी पीसीएम ग्रुपची जी सीईटी झालेली आहे त्यातले जे जे मुलांनी प्रश्न पाठवले मला, त्याच्यावर मी हा व्हिडिओ बनवलेला आहे, जेणेकरून पुढच्या शिफ्टला त्याचा उपयोग व्हावा. बरेचसे प्रश्न रिपीट पण झालेले आहेत आणि त्यामुळं तुम्हाला अभ्यास करण्याला सोपं होण्याकरता हा व्हिडिओ बनवलाय. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. All the best for your study and exam from the bottom of my heart and thank you for watching this whole video.